नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने गुन्हेगारांना तातडीनं अटक करण्याकामी जिल्ह्यात व परराज्यात पथके रवाना केली होती. त्यानुसार पोलीस पथकांनी सदर गुन्ह्यात आरोपी नामे देविश पटेल, अशफाक अली शेख, राहुल सहाणी, शोएब अन्सारी या चार आरोपींना अटक करून सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. सदर उर्वरित गुन्ह्यातील उर्वरित गुन गुन्ह्यातील उर्वरित आरोपींचे शोधार्थ स्थानिक गुन्हे शाखेचे पथकास रवाना करण्यात आले होते. त्याप्रमाणे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा परिसरात सतत पाळत ठेवून मिळविलेल्या गुप्त माहितीचे आधारे सदर प्रकरणातील गुन्ह्याचे दिवशी मद्याची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या ताफ्यात सामील असलेला व परराज्यातून महाराष्ट्र राज्यात मद्याची तस्करी करणारा आरोपी भावेश कुमार मोहनभाई प्रजापती यास तळोदा नंदुरबार येथून शिताफीनं ताब्यात घेतलं. सदर आरोपी हा घटनेच्या दिवशी यातील मुख्य क्रेटा कारसोबत त्याचेकडील किया सोनेट कारमध्ये मद्यसाठा घेऊन अवैधरित्या वाहतूक करत होता. त्यास गाडी थांबविण्याचा इशारा केला असता तो पोलिसांना हुलकावणी देऊन फरार झाला होता. सदर आरोपीस वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांचे मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचे पथक करीत आहेत. जिल्ह्याचे सीमावर्ती भागातून होणारे अवैध मद्य तस्करीचे पाळेमुळे नष्ट करण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे कारवाई करण्यात येत आहे. वृत्तसंकलन माधव खाबिया.